मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरतीचं अजून एक महत्त्वाचं अपडेट, तर रिक्त जागांची माहिती समोर आलेलं आहे मित्रांनो. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, तर शहर पोलीस भरतीसाठी गृह विभागाला एक प्रस्ताव देण्यात आलेला आहे की भरतीचं प्रोसेस काय चालू आहे का ती माहिती मागवण्यात आलेली आहे. तसेच नागपूर शहर या ठिकाणी किती जागा रिक्त आहेत आणि किती जागांची आवश्यकता आहे, तर संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर 2 आठवड्यात माहिती मागवण्यात आलेलं आहे की पोलीस भरतीचं प्रोसेस कुठपर्यंत झालेलं आहे म्हणून. तर वेगवेगळ्या न्यूजपेपरमध्ये माहिती आलेली आहे, बघू शकता लोकमतमध्ये आलेले आहे, दिव्य मराठीमध्ये पण आलेलं आहे, संचारमध्ये पण आलेलं आहे. तर तुम्ही स्क्रीनवर बघत आहे लोकमत न्यूजपेपर, तर आजच्या डेटचंच आहे, तर फेब्रुवारी 28 2025. ओके, तर नागपूर शहर पोलीसची आपण अपडेट बघत आहे, किती रिक्त जागा आहेत. डायरेक्ट आपण पॉईंटला येऊया मित्रांनो. 2 आठवड्यात तर माहिती मागवलेली आहे की भरतीचं प्रोसेस कुठं काय चालू आहे सर्व. तर आता नागपूरमध्ये किती जागा रिक्त आहेत? नागपूर शहरला जवळपास 447 जागा एवढे तर रिक्त आहेत, एवढे जागा तर फिक्स भरली जाणार आहे. किती? 447 जागा. आणि त्या ठिकाणी 391 नवीन पदे निर्माण करायची आहे. किती? 391 नवीन पदे निर्माण करायची आहे, म्हणजे टोटल इथं 838 पर्यंत जागा भरली जाणार आहे. 838 जागा चांगल्या प्रमाणात नागपूरला 838 जागा हे एक टप्प्यामध्ये भरली जाणार किंवा 2 टप्प्यामध्ये भरली जाणार, त्याचा अपडेट नाही इथं. तर 447 जागा तर फिक्स रिक्त आहेत, एवढे जागा तर भरली जाणार आहे. आलं ना लक्षात? हे 391 जागात ना पुढच्या भरतीला भरू शकतात किंवा या भरतीला पण भरू शकतात, त्याचा प्रॉपर इथं अपडेट नाही मित्रांनो. निघाला तर चांगलीच गोष्ट आहे. 800 प्लस जागा असणार म्हणजे 838 जागा असणार आहे. तर आता इकडनं अजून एक 15 दिवस हेच अपडेट असणार आहे की कुठल्या जिल्ह्यात किती जागा रिक्त आहेत आणि प्रॉपर अपडेट या 2 आठवड्यात प्रॉपर माहिती सर्व माहिती आल्यानंतर कुठल्या जिल्ह्यात किती जागा रिक्त आहेत, किती जागा भरली जाणार आहे, सर्व प्रॉपर ऑफिशियल वेबसाईटवर डिक्लेअर होणार आहे. तर पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता 447 जागा तर रिक्त आहेत फिक्स, 391 म्हणजे तिथं गरज आहे, तेवढ्या पोलिसांची गरज आहे, तिथं जवळपास 800 प्लस पोलिसांची गरज आहे. बघूया यावर निर्णय काय होणार आहे. 30 जानेवारीलाच आदेश दिलेला होता, पण त्याचा अजून काही अपडेट आलेलं नाही. मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलेलं होतं. तर पोलीस भरतीचा लहानात लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. इकडनं आता गणितचे पण प्रश्न आपण तुम्हाला सोडून दाखवणार आहे. प्रत्येक प्रश्नाचं कशा प्रकारे उत्तर काढली जाणार, मोस्टली लय झालं 30 ते 35, 30 ते 50 सेकंद पकडा. जे नवीन असतात 50 सेकंदमध्ये तुम्ही उत्तर आरामशीरपणे काढू शकता. त्याचेही व्हिडिओ मी लवकर अपलोड करणार आहे. फक्त चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.